पार गोदावरी एकात्मिक नदी जोड योजनेबाबत छगन भुजबळ यांच्या तारांकित प्रश्नांवर विधानसभेत चर्चा नारबार औरंगा अंबिका खोऱ्यातील उपलब्ध होणारे नऊ पॉइंट शहात्तर टी एम सी पाणी पार गोदावरी एकात्मिक नदी जोड योजनेसाठी गोदावरी खोऱ्यात वळवण्यात येणार आहे पायरपाडा व भूगळ योजनेचे पाणी पुणेगाव धरणात वळवण्यात येणार आहे काय चर्चा झाली चालून घेऊया अध्यक्ष महोदय माझा जो प्रश्न मी एकदाच विचारतोय परत काय उभे राहणार नाही पार तापीम नर्मदा हा आंतरराज्य प्रकल्प रद्द करून घेतल्यामुळं नारपार खोऱ्यातील शिल्लक चार बिंदू सदुसष्ट टी एम सी आणि एल आय थ्री एल आय फोरचे जे काही दोन तीन टी एम सी पाणी असेल ते आणि नार गिरणा नदी जोड प्रकल्पाला लागणार नाही असे उरलेले असं सर्व पाणी एकत्रित करून पार गोदावरी हा एकात्मिक नदी जोड प्रकल्प राबवलं जाणार आहे का त्याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय हे सगळं पाणी छोटी चो, जे आहे दिंडोरी चांदवड नांदगाव एवढा एवढं चळ करून पुढे वैजापूर आणि गंगापूर पर्यंत जाणारे मराठवाडा म्हणजे आपल्याला पाणी जे मराठवाड्यात न्यायचं आहे त्यासाठी असलेला जो बोगदा जो आहे ता हा अकरा किलोमीटरचा तयार आहे एकशे साठ किलोमीटरचा कालवा तयार आहे त्याला कॉन्क्रिटायझेशन पण झालेलं आहे त्यामुळे सगळं पाणी आपल्याला मराठवाड्यात नेता येईल आणि म्हणून या योजनेचा सविस्तर प्रकल्प अहवाल करण्याची जबाबदारी कोणावर सोपवली आहे डी पी आर एस एल टी याला एस एल टी एसीला कधी सादर होईल आणि पायर आणि गुकुळ प्रवाह वहन योजनाचे पाणी पुणे धरणात आणले जाणार आहे सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भुजबळ साहेबांनी विचारला आहे त्यामध्ये पार गोदावरी नदीजोड प्रकल्पाच्या सुरुवातीला त्या कामाला सुरुवातीला मान्यता देण्यात आली परंतु त्यामध्ये पाण्याची तूट उपलब्ध झाल्यानंतर त्याने जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे की तापी नर्मदा प्रकल्प जो आहे तो आता रद्द झाल्यामुळे त्यातून काही जे पाणी उपलब्ध होणार आहे मग तो मारपार आहे औरंगा आहे आंबिका आहे अशा तीन खोऱ्यातलं पाणी अध्यक्ष महोदय या निमित्तानं उपलब्ध होणार आहे आणि त्यामुळे जी आपली भावना आहे की तीच शासनाची की या तुटीच्या खोऱ्यामध्ये गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी जाण्यासंदर्भात याचे सर्वेक्षण आदेश दिलेले आहेत हायड्रोलॉजी डिपार्टमेंटला त्या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे तरी तो कालावधी जास्त करून बारा महिन्यात आम्ही देतो असं म्हटलं होतं आता नवीन जे तंत्रज्ञान आलेलं आहे आता ड्रोन सर्वे करू शकतो आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू शकतो यामध्ये तो कालावधी कमी करून आपल्याला सर्वे किमान तीन महिन्यात पूर्ण करता आला पाहिजे आता जुन्या पारंपरिक पद्धतीने सर्वे करण्याची आवश्यकता नाही आहे कालावधी कमी करता येतो त्यामुळे खर्च आपल्याला कमी त्या प्रकरणामध्ये खर्च कमी करता येईल परंतु सभापती अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये जी काही उपलब्ध पाणी नऊ पॉईंट शहात्तर टी सी साधारण उपलब्ध होणार आहे ते संपूर्ण खोऱ्यामध्ये शासनाची भूमिका जी आहे जी आपण या ठिकाणी मागणी केली ती शासनाची भूमिका आहे हे पुणेगाव धरणामध्ये तुम्ही आणणार का, का पायर पडा आणि घुगुळ अध्यक्ष महोदय एकूण एकोणतीस वळ योजना प्रस्तावित आहे त्यातल्या चौदा योजना तर पूर्ण झालेल्या आहेत आठ योजनेचं काम सुरू आहे आपण जी या ठिकाणी जी मागणी केलेली आहे की जी जे गुगळ म्हणून प्रवाही योजनेचं जे दिंडोरी तालुक्याच्या दृष्टीने आहे तर या सगळ्या एकत्रितच विचार या तीस वयन योजनेमध्ये केलेला आहे आणि आपण जी मागणी केलेली